Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
म्हासुर्णे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दिंडी सोहळ्यात विठ्ठल नामाचा गजर, वारकऱ्यांची वेशभूषा, टाळ मृदुंगाचा गजर, डोक्यावर तुळशी वृंदावन आणि संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराजांच्या नामाचा जयघोष अशा भक्तिमय वातावरणात म्हासुर्णे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांचा दिंडी सोहळा पार पडला. सध्या आषाढी वारी सुरू असून वारकरी पंढरीची वाट चालत आहेत. त्या पार्श्वभूमीवर म्हासुर्णे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यासाठी शाळा व परिसरात भगव्या पताका लावण्यात आल्या होत्या. आकर्षक सजावट करून माऊलींची प्रतिपालखी तयार करून जिल्हा परिषद प्राथमिक म्हासुर्णे शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांनी काढलेल्या दिंडीत विद्यार्थी विद्यार्थिनी वारकऱ्यांची वेशभूषा त्यांनी केली होती. विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबरच धार्मिक सांप्रदायिक ज्ञानाची भर अशा उपक्रमांमुळे मुलांमध्ये पडल्याशिवाय राहणार नाही. मुलांना वारकरी संप्रदायातील गोडी लागावी व धार्मिक भावना मुलांमध्ये रुजवाव्यात या उद्देशानं या दिंडीचं नियोजन करण्यात आलं. शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांनी दिंडी सोहळ्यात सहभाग नोंदवल्याचं शाळा मुख्याध्यापिका स्वाती इनामदार यांनी सांगितले. दिंडी सोहळ्याचे पूजन डॉक्टर सचिन यमगर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. दिंडी सोहळ्यातील विद्यार्थ्यांना म्हासुर्णे ग्रामपंचायत व विनायक औंधे यांच्यामार्फत खाऊ देण्यात आला. विद्यार्थ्यांचा दिंडी सोहळा यशस्वी पार पडण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष शरद यमगर, उपाध्यक्ष सुषमा माने, संजीवनी माने, सिकंदर मुल्ला, अंकुश यमगर, महेश पवार, लक्ष्मी माने, वैष्णवी माने, रेश्मा माने, गोरखनाथ कदम, शिक्षक चंद्रकांत निकम, संध्या मदने, कबीर खरमाटे, भावना चव्हाण, आरती माने, अंगणवाडी सेविका इनामदार मॅडम, माने मॅडम, सरकारी मॅडम, स्वाती मॅडम, तेजा मॅडम यांनी सहकार्य केलं. दिंडी सोहळ्यास उपस्थित विद्यार्थ्यांचे म्हासुर्णे ग्रामपंचायत सरपंच सोनाली पवार, शिक्षण सल्लागार मंडळ चेअरमन किसन माने, भैरवनाथ पतसंस्था chairman Mahadev Mane, society chairman Ramchandra Mane, उपसरपंच सचिन माने, ग्रामपंचायत सदस्य तुषार माने, सचिन शिंदे, विठ्ठल यमगर, दत्तात्रय वाठारकर, राहुल माने, पोलीस पाटील संभाजी माने व ग्रामस्थ यांनी अभिनंदन व कौतुक केले. तरी हा दिंडी सोहळा पाहण्यासाठी पालक व ग्रामस्थांची उपस्थिती होती. प्रतिनिधी तुषार माने.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.